घ्यायला जाऊ आणि विनंती करू की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आमच्या पाठीशी उभे राहा साथ द्या म्हणून.
महायुतीला साथ द्यावी.
तर ही जी या वेळची निवडणूक आहे ही निवडणूक जनता जनार्दनाने जन- जे बाबा भक्त परिवारानेच हातात घेतली त्यामुळे बाबांचा प्रश्नच नाही. त्यामुळे सर्व भक्त परिवाराचाच हा निर्णय असणार आहे.
माघार नाही.
पण बाबाजी आज तुम्हाला भेटायला गिरीश महाजन आले होते बावनकुळेंची पण भेट झाली सगळ्या नेत्यांनी भेट घेतली पण सगळ्यांनी फक्त आशीर्वाद मागितले तुम्हाला असं वाटत नाही की प्रत्येक दरवेळेस तुम्हाला समझोता केला जातो आणि तुम्हाला मागे घ्यायला लावतात पण राजकारणात प्रवेश देत नाही
बघा तो त्यांचा तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे.
हम्म.
आम्हाला त्याच्यामध्ये काही शुभाशय वाटत नाही कोणी कोणताही निर्णय घेऊ.
हम्म.
आम्ही आम्ही या ठिकाणी आम- आम्ही सक्षम आहोत आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं आहे की जो दुसरा वीस संपला त्याचा कार्यक्रम संपला. पण पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्यावा घर न देऊ आम्ही या वेळेला लढणार आणि जिंकणार.
पण महाविकास आघाडी महायुती दोन तगडे अं, या नेत्यांचं आव्हान असणार आहे तिथे कॅन्डिडेट असणार आहेत. आपल्याला किती विजयाची खात्री आहे?
या आम- आमचा निर्णय ठाम आहे. तो तो त्यांचा मुद्दा आहे. ते त्या- नंतर आमची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालणार आहेत? लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष सुधारणाचा या माध्यमात आम्ही काय आगळी वेगळी निवडणूक लढणार आहोत. आपण म्हणतो ना, तो काम आहे तो काम आहे वगैरे जे जे होईल ते पहा. आपल्याला निश्चित पाहायला मिळेल. भविष्यामध्ये ही निवडणूक कशा रीतीने चालू आहे.
पण आपल्याला विजयाची किती खात्री आहे?
नाही, वि- विजय आमचा पक्का निश्चित आहे आमचा. का आम्हाला ठाम ठाम खात्री आहे आम्हाला या संदर्भामध्ये.
ओके चलो ठीक आहे करू चल झालं?
Now and press the bell icon. Never miss an update.